आज दिनांक 28 सप्टेंबर रोजी खोपोली शहरातील शिव कामगार सेनेचे समन्वय अरुणजी गायकवाड यांच्या कार्यालयाचे उद्घाटन झाले. कर्जत खालापूरचे कार्यसम्राट आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते करण्यात आले. कामगार सेना नेहमीच कामगारांच्या हक्कांसाठी लढत आलेली आहे. अनेक वेळा कामगारांना त्यांच्या मेहनतीचे योग्य फळ मिळत नाही किंवा त्यांचा मूलभूत अधिकारांवर आक्रमण होते. अशा परिस्थितीत शिव कामगार सेना ही एक प्रभावी संघटना असून कामगारांचे संरक्षण करते. या नव्या कार्यालयाच्या माध्यमातून कामगारांना मदत आणि मार्गदर्शन मिळेल, असे यावेळी अरुणजी गायकवाड यांनी सांगितले.
सदैव राहू द्या आशीर्वादाची आब आमच्या पाठी, सदैव राहू द्या आशीर्वादाची आब आमच्या पाठी. काळजातील दोन शब्द आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेब तुमच्या स्वागतासाठी. या ठिकाणी भव्य उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. कर्जतचे कार्यसम्राट आमदार माननीय महेंद्रजी थोरवे साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी भव्य उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. माननीय आमदार साहेबांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी या उद्घाटन प्रसंगी आज या ठिकाणी महेंद्रजी थोरवे साहेब यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत होत आहे. आज या ठिकाणी शिवसेना शिव कामगार सेना या कार्यालयाचं भव्य उद्घाटन या ठिकाणी होत आहे. साहेबांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. सदैव राहू द्या आशीर्वादाची आब आमच्या पाठी, सदैव राहू द्या आशीर्वादाची आब आमच्या पाठी. काळजातील दोन शब्द आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेब तुमच्या स्वागतासाठी. या ठिकाणी भव्य उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. कर्जतचे कार्यसम्राट आमदार माननीय महेंद्रजी थोरवे साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी भव्य उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. माननीय आमदार साहेबांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. त्याचबरोबर या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट माननीय दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात येत आहे. त्याचबरोबर धर्मवीर आनंदजी दिघे साहेब यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात येत आहे. मी या ठिकाणी माननीय आमदार महेंद्र थोरवे साहेब यांना विनंती करतो की आपण दीप प्रज्वलन करायचं आहे. दीप लावूया ज्ञानाचा, प्रकाश पसरवेल मानवतेचा. दीप लावूया श्रद्धेचा, प्रकाश पसरवेल मानवतेचा. या ठिकाणी दीप प्रज्वलन होऊन आपल्या या कर्जत खालापूर शहरामध्ये आपण बेरोजगारीचा दीप लावून बेरोजगारी या ठिकाणी माननीय आमदार यांच्या हस्ते आपण संपवण्याचं कार्य या शिव कामगार संघटना सेनेच्या वतीने या ठिकाणी आपण करत आहोत. या ठिकाणी दीप प्रज्वलन होत आहे. दीप लावूया ज्ञानाचा, प्रकाश पसरवेल मानवतेचा. दीप लावूया श्रद्धेचा आणि प्रकाश पसरवेल भक्तीचा. आज या ठिकाणी मी सर्वप्रथम आपल्या कर्जतचे तरुणांचे आधारस्तंभ माननीय महेंद्रजी थोरवे साहेब यांचं सहर्ष स्वागत करून त्यांना मी या ठिकाणी विराजमान होण्यासाठी विनंती करतो. या ठिकाणी भव्य असं तरुणांचं शिव कामगार सेना याचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. या कार्यालयामध्ये कार्यालयाचे प्रमुख आमचे अरुणजी गायकवाड साहेब यांना देखील मी या ठिकाणी विनंती करतो की माननीय आमदार साहेब यांना पुष्पगुच्छ देऊन आपण त्यांचा या ठिकाणी पुष्पगुच्छ आणि शॉल देऊन आपण त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करायचं आहे आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी मनापासून आपण शुभेच्छा द्यायच्या आहेत. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपल्या कर्जत खालापूरचे तरुणांचे जाणता राजा माननीय महेंद्रजी थोरवे साहेब यांचं भव्य या ठिकाणी स्वागत आणि त्यांच्या हस्ते शिव कामगार सेना या कार्यालयाचं भव्य उद्घाटन होत आहे.
Thank you Arun, खूप खूप शुभेच्छा तुला.
महिला मंडळ ताई या पुढे.
एक महिलांचा कार्यक्रम सुरू आहे हरीश, आणि भाषण सुरू आहे.
खोपोलीत पहिलं वैयक्तिक ऑफिस, पहिलं वैयक्तिक ऑफिस खोपोलीत.
खूप शुभेच्छा, खूप छान केलं. पण वहिनी या ना, या, या एक फोटो काढ.
या ठिकाणी सहपत्नी अरुणजी गायकवाड आणि त्यांचं पूर्ण कुटुंब या ठिकाणी मी आईंना विनंती करतो की आपण या
आईला पण बोला, आईला, आईला, आईला बोलव ना.
आई या, या घरातले या, या, या घरातले या,
ठिकाणी यायचं आहे. त्यांचे चिरंजीव या ठिकाणी उपस्थित आहेत.
या
या कर्जतचे तरुण तडफदार डॅशिंग कार्य आमदार माननीय महेंद्रजी थोरवे साहेब, मला अभिमान आहे आपला की गेल्या 25-30 वर्षाच्या इतिहासात आपण आपल्या 5 वर्षामध्ये हा 25-30 वर्षाचा इतिहास बदलून आपण विकास घडवलेला आहे आणि कर्जतमध्ये म्हणजे साक्षात पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन आपण या कर्जतमध्ये आणून मुंबई महाराष्ट्रामध्ये या उल्हास नदीचं स्थान आपण महाराष्ट्रात पवित्र केलेलं आहे असं मला या ठिकाणी वाटतंय.
आई, आई या, आई या, या अरुण.
माननीय महेंद्रजी थोरवे साहेब आमचे तरुणांचे जाणते राजे यांच्या हस्ते या ठिकाणी शिवसेना.
चला, धन्यवाद, शुभेच्छा खूप. एक.
मी अरुण गायकवाड, शिव कामगार सेना विधानसभा समन्वयक कर्जत खालापूर. आज खोपोली येथे शिव कामगार सेनेच्या कार्यालयाचे उद्घाटन कार्यसम्राट आमदार व आमचे आधारस्तंभ महेंद्रजी थोरवे साहेब यांच्या हस्ते आज संपन्न झालेले आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी सर्व माझ्या कामगार बंधू आणि भगिनींना सांगू इच्छितो की तुमच्यावरती जो काही अन्याय असेल किंवा होत असेल किंवा तुमच्या काही अडीअडचणी असतील, कंपनीमधनं तुमचं कुठलंही आणि कुठल्याही आणि कसल्याही प्रकारचं काम जर कोणीही कुठल्याही प्रकारे थांबवत असेल तर आपण माझ्या ह्या जनसंपर्क कार्यालयामध्ये तुम्ही संपर्क साधावा व तुमच्या हक्कासाठी आमची शिव कामगार सेना ही सदैव तुमच्या पाठीशी तत्परतेने उभी राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.